नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जी DMER 2025 ची जी परीक्षा आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर मग याची नवीन तारीख काय असणार आहे? तसेच तुम्ही बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये जी आता नैसर्गिक आपत्ती उद्भवलेली आहे त्यामुळे काय करण्यात आलेलं आहे की बऱ्यापैकी परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ज्या नवीन डेट तुमच्या ज्या डिक्लेअर केल्या जाणार आहेत त्याबद्दल काय होत आहे की दोन्ही तिन्ही एक्झाम्स एकत्र कोलॅप्स होण्याचे चान्सेस जास्त आहेत. जसं की तुम्ही आत्ताच अपडेटमध्ये बघितलं असेल की MPSC combine 2025ची जी डेट आहे ती सुद्धा पोस्टपोन करण्यात आलेली आहे एक्झाम, आणि ती जी नवीन डेट असणार आहे ती तुमची 9 नोव्हेंबरला असणार आहे. तसंच इतर डेट्स म्हणजे इतर एक्झामसुद्धा एकाच दिवशी येत आहेत, तसेच आचारसंहिता लागत आहे, असे खूप सारे क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे ही एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली आहे नैसर्गिक आपत्तीच्या कारणान्वये. तर आता याची डेट काय असणार आहे आणि कोणत्या डेटला एक्झाम असणार आहे हे आपण इथे जाणणार आहोत. तत्पूर्वी जी सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत त्या तुम्हाला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे 4 टॉपिक तुमचे इथे कव्हर करून घेतले जाणार आहेत, जो सरळ सेवांसाठी कॉमनली टॉपिक असतो. तर यामध्ये तुम्हाला सर्व स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाणार आहे. PDF स्वरूपामध्ये तुमच्या नोट्स असणार आहेत आणि तुमचा जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे. त्यामुळे यासाठी जी तुमची व्हॅलिडिटी आहे ती 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे, जेणेकरून तुम्ही अनलिमिटेड वॉच टाईममध्ये मल्टिपल रिव्हिजन्स करू शकणार आहात. आणि तुमचा स्कोअर किती येतोय तो सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही टेस्टच्या स्वरूपामध्ये तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकता आणि येणाऱ्या इतर सरळ सेवेच्या पदभरती आहे त्यासाठी प्रिपरेशन करू शकता. तर आता हे जे DMERचं अपडेट आहे ते सरळ सेवेच्या बाबत जे आयोग आहे म्हणजे जे आयुक्त आहे वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य या मंत्रालयाच्या अंतर्गत काय करण्यात आलेलं आहे, आयुक्तांनी काय करण्यात आलेलं आहे की GRमध्ये एक नोटिफिकेशन म्हणजे पत्रकाद्वारे मेन्शन केलेलं आहे की जी सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राचे विविध ठिकाणी मागील आठवड्यांपासून अतिमुसळधार पावसामुळे जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे. तर याबाबतची जी न्यू डेट असणार आहे म्हणजे परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही आहे. सरळ सेवेच्या बाबतीत खूप लोकांचा संभ्रम होतो की परीक्षा पुढे ढकलली, आता परीक्षा काय बाबा 4 महिने होत नाही, 2 महिने होत नाही आहे, असं नाही आहे. याबाबतचं तुम्हाला नोटिफिकेशन लवकरच मिळणार आहे. या एक महिन्यामध्ये तुम्हाला लवकरच याचं नोटिफिकेशन मिळेल म्हणजे एक्झामचा, आणि येत्या आठवड्यांमध्ये तुम्हाला नोटिफाय होईल की एक्झाम कधी असणार आहे. त्यामुळे अभ्यासाला लागा, असं करू नका की एक्झाम आता होणार नाही आहे, MPSCची पण एक्झाम 1 महिन्यानी पुढे ढकलली आहे, आता DMER काय होत नाही, असं नाही आहे. लवकरच एक्झामचं नोटिफिकेशन आपल्याला येणार आहे, पत्रकाद्वारे समजणार आहे की काय आहे. त्याबाबत जी सरळ सेवेचे जे आयुक्त आहे ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत डेट्सबद्दल, त्यामुळे लवकरच याबद्दल तुम्हाला अपडेट मिळणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.